नमस्कार मंडळी, आपण नेहमी एक वाक्य ऐकतो, भारत पाकिस्तानपेक्षा किती पुढे गेलाय. खरंही आहे, भारत आज पाकिस्तानपेक्षा खूपच वर आहे. पण एक विचार करा, आपण कायम पाकिस्तानशी तुलना का करतो? पाकिस्तानशी तुलना करणं म्हणजे उंच पर्वताशी उंची मोजताना पायाशी असलेल्या दगडाकडे बघण्यासारखं आहे. मित्रांनो, आज आपल्याला खरं आव्हान आहे तो म्हणजे चीन हा देश, आपल्या शेजारील देश, आपल्यासारखीच लोकसंख्या, आपल्यासारख्याच समस्या, पण आज तो जगातल्या सगळ्यात मोठ्या शक्तींमध्ये उभा आहे. मग प्रश्न पडतो, आपण चीनकडून काय शिकू शकतो आणि भारतानं पुढे जाण्यासाठी काय करायला हवं? भारताची गोष्ट करायची तर आपण अभिमानाने सांगू शकतो की भारत आज जगातल्या टॉप पाच अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. आपली I T industry जगभर गाजते. स्पेस क्षेत्रात इस्रो सारखी संस्था आहे जी चंद्र, सूर्य आणि मंगळावर मोहिमा पाठवते. औषध निर्मिती क्षेत्रात भारताला जगाची फार्मसी म्हटलं जातं. डिजिटल पेमेंटमध्ये भारताने जगाला मागे टाकलं. आज गावागावाच्या किराणा दुकानात युपीआय पेमेंट चालतं. स्टार्टअप्स, मोबाईल ॲप्स आणि इंटरनेट यामुळे ग्रामीण भागही जोडला गेला आहे. हे सगळं खरंच कौतुकास्पद आहे. पण पाकिस्तानकडे पाहिलं तर तिथं अजूनही राजकीय अस्थिरता, लष्कराचा हस्तक्षेप आणि आर्थिक संकट आहे. I am F कडून कर्ज घ्यावं लागतं, डॉलर कमी पडतो, महागाईने सामान्य माणूस त्रस्त होतो. भारताच्या तुलनेत पाकिस्तान खूपच माग आहे, ही गोष्ट खरी आहे. पण आपल्याला फक्त पाकिस्तानशी तुलना करून समाधान मानायचं नाही. आपल्याला पुढे बघायचं आहे ते म्हणजे चीन या देशाकडे. चीन आणि भारत दोन्ही देश एकोणीसशे पन्नासच्या दशकात जवळपास सारख्या स्थितीत होते. दोघांकडे गरिबी आणि अविकसितपणा होता. पण चीनने एक निर्णय घेतला, आधी उत्पादन मग बाकी सगळं. त्यांनी मोठमोठ्या प्रमाणावर कारखाने उभे केले, लोकसंख्या नियंत्रण केली, शिक्षणात बदल केला. आज मेड इन चायना हे जगभरातील दुकानात दिसतं. आपण वापरत असलेला मोबाईल, टीव्ही, अगदी दिवाळीत लावणारे दिवे सुद्धा चीनचे असतात. आज चीनकडे अठरा ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आहे आणि भारताची साधारण चार ट्रिलियनच्या आसपास आहे. यात भारताचा अपमान नाही, पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवं. चीनकडे बुलेट ट्रेन आहेत, प्रचंड मोठ्या फॅक्टरी आहेत, ए I, robotics, green एनर्जीमध्ये गुंतवणूक आहे. त्यांचा उद्देश होता आपण जगाचा कारखाना व्हायचं आणि ते त्यांनी केलं. आता प्रश्न, आपण कुठं मागं पडतो? तर आपल्याकडे प्रतिभा कमी नाही, पण आपलं लक्ष बराच वेळ वादविवाद, जात, धर्म, राजकारण यावर जातं. सोशल मीडियावर आपण दुसऱ्यांची थट्टा करण्यात वेळ घालवतो. चीनची तरुण पिढी उत्पादनात, संशोधनात गुंतली आणि आपली पिढी अजूनही सरकारी नोकरीच्या आशेवर आहे. आपल्याकडे योजना येतात, पण त्या शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचायला वर्ष लागतात. तरी सुद्धा निराश होण्याचं कारण नाही. भारताकडे ऊर्जा आहे, लोकशक्ती आहे आणि नवविचार आहेत.
आपल्या देशात I I T, ISRO, D R D O, AIIMS अशा संस्थांमुळे जगभर कौतुक आहे. भारतात व्यवसाय वाढत आहेत, तरुणाई कल्पक आहे. फक्त गरज आहे ती म्हणजे एकत्र येऊन देशासाठी काम करण्याची. राजकारण, फुटी आणि मतभेद बाजूला ठेवून जर आपण प्रगतीच्या दिशेने चाललो तर भारताला कोणी थांबवू शकत नाही. म्हणून मित्रांनो, पाकिस्तानशी तुलना करत बसलो तर आपण तिथंच राहू. आपलं लक्ष चीनसारख्या देशांवर असायला हवं, ज्यांनी कमी वेळात झपाट्याने प्रगती केली. त्यांच्याकडून शिकायचं आहे, प्रेरणा घ्यायची आहे आणि आपल्या देशाला जगात सर्वोच्च ठिकाणी पोहोचवायचं आहे. मित्रांनो, हा भारताचा अपमान नाही, हे आपलं जागरण आहे. भारत झोपलेला सिंह नाही, तर तो जागा झाला तर जग हादरेल. जय हिंद.